महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा जोरदार सामना रंगताना आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाच्याही पुढे गेल्याचं दिसून येत आहे. लोकसभेची निवडणूक झाली आणि निकाल लागल्यानंतर शिंदे गटाचं स्ट्राईक रेट जास्त असल्याचं शिंदे गटाचं म्हणणं आहे. तर अजित पवार गटाकडून केवळ एकच उमेदवार निवडून आणता आलेला आहे. अजित पवार सोबत आल्याने भारतीय जनता पक्षाला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. दुसऱ्यांचा पक्ष फोडता फोडता आणि इतरही सत्तेसाठी जुळवाजुळव करता करता आपलाच पक्ष आता फुटायला लागलेला आहे. ज्यांनी ज्यांनी इतर पक्ष सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, ज्यांनी ज्यांनी निष्ठेने पक्षाचं काम केलं, त्यांना मात्र आता काहीच मिळताना दिसत नाहीये. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर राज्यात राजकीय भूकंप घडायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट मुलाखतीमध्ये बोलताना सांगितलंय आणि आतली गोष्ट त्यांच्या ओठावर आल्यामुळे भारतीय जनता पक्षात नेमकं काय चाललंय आणि ते किती सत्य आपल्याला कळू शकतं. जवळपास बडे 24 नेते जे की राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणुकीची तयारी करत होते आणि राष्ट्रवादीचे रनिंग आमदार त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांचा नाईलाज झालाय की भारतीय जनता पक्ष सोडल्याशिवाय पर्याय नाही. विधान परिषद असेल किंवा दुसऱ्या कुठल्याही जागा असतील त्यावरती किती जणांना सामावून घ्यायचा हा प्रश्न पडतोय. यामध्ये बडे नेते हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे, त्याचबरोबर असे अनेक नेते आहेत की ते भारतीय जनता पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची कबुली बावनकुळे यांनी दिलेली आहे. म्हणजे इतरांचा पक्ष संपवणे, फोडणे किती महागात भाजपला पडतोय हे कळून येत आहे. जर सत्तेसाठी ही गोष्ट केली नसती तर आता स्वाभिमानाने लोकांपुढे जाता आलं असतं, मात्र ही चूक त्यांच्या पदरी पडलेली असल्याची कबुलीसुद्धा भारतीय जनता पक्षाचे नेते देत आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. भारतीय जनता पक्ष निवडून येईल का, सरकार बनवेल का? भेटूया नवीन व्हिडिओसह. जय महाराष्ट्र, धन्यवाद.